वेगात शेवट पंचमी केसरी सर्जा. सर्जानं मित्रांनो आज पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवले की मी अजून संपलो नाही आणि मी अजून संपणार नाही. मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपन्स मैदान पार पडलं सातेवाडीकरांचं आणि या मैदानात वेगात शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा आणि त्याला साथ दिली तो म्हणजे वाटेगावचा बादल. या दोघांनी मित्रांनो एक नंबरचा मानकर झाले, एक नंबरचा मान पटकावला. नक्कीच या गाडीला तुफान स्पीड लागलं होतं आणि एक नंबरची मानकर झाली. दोघांचाही मनापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. मित्रांनो, आता सर्जा सर्जा नक्की कोणत्या मैदानात पाहताना दिसेल? तर मित्रांनो, सर्जा आपल्याला एका दिवसात आपण म्हणजेच सत्तावीस तारखेला पाहताना दिसणार आहे. सत्तावीस तारखेला मैदान आहे मित्रांनो सोन्या पन्नास पन्नास केसरी. नक्कीच या मैदानात पाहताना दिसेल की दुसरं कोणतं? मित्रांनो, याच मैदानात पाहताना दिसेल. बघूया, जर दुसऱ्या मैदानात पाहताना दिसला तर अपडेट नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. पण अपडेट आहे की सर्जा आपल्याला सत्तावीस तारखेला पाहताना दिसेल. याच मैदानात मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा पाहताना दिसेल का? मित्रांनो, जर आपण पाहिलं तर तेजा आज पाहताना नाही दिसला आणि नक्कीच या सत्तावीस तारखेच्या मैदानात आपल्या पाहताना दिसेल. मला माझ्या माहितीनुसार तेवीस तारखेला तेजा पाहिला, तीन ते चार दिवसात की आपल्या आपल्या सत्तावीस तारखेला पाहताना दिसेल. नक्कीच टॉपचा पायरा असेल, टॉप पायरा कोण असेल याच्यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. तर या मैदानासाठी तेजाला आणि सर्जाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.